सविस्तर बातम्या. बीड जिल्ह्यामध्ये Ashti taluka त ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मनोज जरांगे हे शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. यावेळी अनेक महिलांना अश्रू अनावर झाले. सरकारनं पंचनाम्याच्या नावाखाली वेळ न घालवता तातडीनं सरसकट मदत करावी अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे.
झालेत ना, तर आधार देणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांवरती आणि त्यांच्यावरती तो अवलंबून राहिला तर पुन्हा एकदा हे शेतकरी खूप अडचणीत येईल. त्यांनी सांगितलं या कॅबिनेटमध्ये आजच्याच आम्ही तातडीने निर्णय करतोय सगळे आणि त्या पद्धतीनं काम करून घेऊन सगळ्याला तातडीची मदत आम्ही पोहोचायला आहोत असं त्यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांनाही आदेश दिलेत की उद्या अहवाल पोहोचा सगळेजण, असंही त्यांनी मला सांगितलंय मगाशी. शेतकऱ्यांना मदत होणार, आम्ही सोबत आहेत, काय काळजी करायची गरज नाही. ते काय राजकारण फिचकारण नाही. शेतकरी ही आपला आत्मा आहे आणि ह्या मायमावल्यांचे आज कुटुंब सगळे उघड्यावर पडले, त्यांचे धान्य वाहून गेलेत, कोणाच्या शेळ्या जनावरं वाहून गेलेत. ही सगळी नुकसान भरपाई सरकारनं तातडीनं यांना करणं गरजेचं आहे आणि त्याचा पाठपुरावा, त्यांच्या पाठीशी राहणं हे आम्ही पूर्ण काम ताकदीनं मी ते करायला लावतो. बाकीचे आपलेही गावचे मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, आजी माजी आहेत, जिल्ह्याचे आहेत, सरकार पण हे सगळेच करतीलच आणि जबाबदारी सगळ्यांची.